बुधवारपासून राज्यात एक मुद्दा सगळ्यात जास्त चर्चेत आहे, तो म्हणजे दिशा सालियन मृत्यू प्रकरण. बुधवारी दिशा सालियनचे वडील Satish Salian यांनी हायकोर्टात याचिका दाखल करत या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याची मागणी केली. या प्रकरणात आदित्य ठाकरेंची चौकशी करण्याची मागणीही सालियन यांनी केल्यामुळं हे प्रकरण आता चांगलंच तापलंय. विधानसभा, विधान परिषद सगळीकडंच या मुद्द्यावरून सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांनी आदित्य ठाकरेंना घेरायला सुरुवात केली आहे. आदित्य ठाकरेंना अटक करून त्यांची चौकशी करण्याची मागणी सुद्धा करण्यात येते. तर राज्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरून लक्ष हटवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी हे प्रकरण उकरून काढल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. एकीकडं यावरून राजकारण तापलेलं असतानाच दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलांनीही यावरून मोठे आणि धक्कादायक खुलासे केलेत. दिशा सालियनच्या फ्लॅटवरती आदित्य ठाकरे उपस्थित असल्याचे पुरावे आहेत. तसंच सीबीआयनं क्लीन चिट दिल्याचं खोटं प्रमाणपत्र आदित्य ठाकरेंनी सादर केल्याचा खळबळजनक दावाही Satish Salian यांच्या वकिलांनी केलाय. त्यामुळं तीन वर्षांपूर्वी बंद झालेल्या दिशा सालियन प्रकरणाची फाईल पुन्हा एकदा ओपन होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण या प्रकरणामुळं आता आदित्य ठाकरेंना घेरायलाही सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. दिशा सालियन प्रकरणात Satish Salian यांच्या वकिलांनी केलेले खुलासे काय? या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांनी आदित्य ठाकरेंना कसं टार्गेट केलंय आणि यामुळं ठाकरेंना अटक होऊ शकते का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. दिशा सालियनचे वडील Satish Salian यांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेत आदित्य ठाकरेंच्या चौकशीची मागणी केली आहे. तसंच ठाकरे गटाकडून आपल्यावर दबाव आणण्यात आल्याचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आलाय. यामुळं पुराव्यांअभावी पोलिसांनी बंद केलेल्या दिशा सालियन प्रकरणाची फाईल पुन्हा एकदा उघडण्याची शक्यता आहे. दिशाच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंवर केलेल्या या आरोपांचे पडसाद गुरुवारी विधानसभेच्या अधिवेशनातही उमटले. यावेळी भाजपचे आमदार अमित साटम यांनी हा मुद्दा उचलून धरला. आठ जून दोन हजार वीसला दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू झाला. त्यानंतर तिनं स्वतःला संपवलं असा निष्कर्ष पोलिसांनी काढला. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सरकारनं एस I T चौकशी स्थापन केली होती. या प्रकरणात मोठं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. एस I T नेमूनही त्याचा कोणताही निष्कर्ष अजून समोर आलेला नाही. तिच्या वडिलांनी तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप केलाय. त्यावेळी महाविकास आघाडी सरकारनं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. मुंबईच्या तत्कालीन महापौर यांनी भेटून त्यांची दिशाभूल केली. त्यांना माध्यमांसमोर येण्यापासून रोखलं, त्यांच्यावर दबाव आणला गेला. पण आता त्यांनी केलेल्या आरोपांनुसार महाविकास आघाडीतील एका मंत्र्याचा यामध्ये सहभाग होता आणि या मंत्र्यामुळं ही घटना घडल्याचा त्यांना संशय आहे असं अमित साटम यांनी सभागृहात सांगितलं. तसंच सरकारनं स्थापन केलेल्या एस I टीच्या चौकशीचा अहवाल जनतेसमोर कधी येणार आणि दिशाच्या वडिलांनी ज्यांची नावं घेतली आहे त्यांची एस I T चौकशी होणार का आणि गरज पडल्यास अटक करून त्यांची चौकशी होणार का असाही सवाल साटम यांनी उपस्थित केला. त्याला आमदार अर्जुन खोतकर यांनीही दुजोरा दिला.
साटम यांच्या या प्रश्नांवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उत्तर दिलं. या प्रकरणाची एस I T चौकशी अजूनही सुरू आहे. अहवाल अजून आलेला नाही, पण ही चौकशी गतीनं केली जाईल. आता तिच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेनुसार कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार कारवाई केली जाईल असं कदमांनी सभागृहाला सांगितलं. त्यावेळी भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी याबाबत बोलताना जेव्हा अत्याचार केल्याचे आरोप होतात तेव्हा संबंधितांना अटक करून त्यांची चौकशी करण्याचा सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे. मग सगळ्यांना हा कायदा लागू असताना दिशाच्या वडिलांनी ज्यांची नावं घेतली आहेत त्यांना अटक करण्याची मागणी नितेश राणेंनी सरकारकडे केली. तेव्हा शिंदेंच्या सेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनीही नितेश राणेंच्या मागणीला समर्थन देत आरोपींना तात्काळ अटक करून त्यांची चौकशी करण्याची मागणी केली. यावेळी सत्ताधाऱ्यांनी वेलमध्ये येऊन अटक करा, अटक करा अशा घोषणा करत सभागृह दणाणून सोडलं. त्यामुळं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दहा मिनिटांसाठी सभागृह तहकूब केलं होतं. याचबरोबर दिशा सालियन हत्या प्रकरणावरून विधान परिषदेमध्येही तुफान खडाजंगी झाली. आदित्य ठाकरेंबाबत मनीषा कायंदेंनी हा प्रस्ताव आणला होता. त्यावेळी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी आदित्य ठाकरेंची चौकशी करायला माझी काहीच हरकत नाही, पण या प्रकरणी एका सामाजिक कार्यकर्त्यानं याचिका दाखल केली आहे, त्याची सुनावणी पुढे ढकलली आहे. आता दाखल याचिका ही कॉपी पेस्ट आहे, हे कोण करतंय हे न कळण्या इतके आम्ही मूर्ख नाही असं परब म्हणाले. यावेळी सरकारमधील संजय राठोड, जयकुमार गोरे यांच्या प्रकरणांचा उल्लेख करत भाजपा आमदार चित्रा वाघ यांच्यावरही परबांनी निशाणा साधला. त्यावेळी या दोन्ही नेत्यांमध्ये चांगलीच खडाजंगी रंगल्याचं पाहायला मिळालं. आता या प्रकरणात दिशा सालियनच्या वडिलांचे वकील nilesh oza यांनीही पत्रकार परिषद घेत धक्कादायक खुलासे केलेत. यावेळी त्यांनी आपल्या याचिकेतून कोणत्या मागण्या केल्या आहेत याची माहिती दिली आहे. Satish Salian यांची याचिका ही बारा जानेवारी दोन हजार चोवीसला रशीद खान पठाण यांनी दाखल केलेल्या याचिकेला जोडावी. या प्रकरणी उपलब्ध पुरावे आणि मुख्य आरोपी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, सूरज पांचोली आणि तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर टेस्ट करावी, उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली तपास करावा, हा तपास सीबीआयकडे देऊन त्याची सुनावणी महाराष्ट्राबाहेर करावी अशी मागणी केल्याचं ओझा यांनी म्हटलंय. यानंतर ओझा यांनी या प्रकरणातील काही पुराव्यांबद्दलही पत्रकार परिषदेत माहिती दिली. दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतच्या हत्येनंतर आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यांनी आम्ही एकमेकांना ओळखत नसल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यांचे संबंध खूप जुने आहेत. या दोघांची हत्या झाली त्या पाच सहा दिवसात आदित्य आणि रियाचे एकूण चव्वेचाळीस फोन कॉल्स झाले होते. तसंच रिया आधी सुशांतला सोडून जाते, त्याचा फोन ब्लॉक करते आणि त्याच रात्री दिशाचा खून होतो. हा काही योगायोग नाही. दिशाच्या हत्येवेळी तिच्या फ्लॅटवर आदित्य ठाकरे आणि सूरज पांचोली उपस्थित होते. त्यांचे मोबाईल टॉवरसह डिजिटल पुरावे अहवालात आहेत असा खळबळजनक दावाही वकील ओझा यांच्याकडून करण्यात आलाय. ठाकरेंनी हस्तक्षेप याचिकेत जोडलेलं शपथपत्रही खोटं असल्याचा आरोप ओझा यांनी केलाय.
ठाकरेंनी त्यात दिशा सालियन हत्या प्रकरणी सीबीआयनं आपल्याला क्लीन चिट दिल्याचं म्हटलं होतं. त्याबाबत त्यांना आणि त्यांच्या वकिलांना कस्टडीत घेण्यासाठी दीडशे पानांचा अर्ज केलाय. दरम्यान सीबीआयनं या प्रकरणात आम्ही हत्येची बाजू नाकारली नसल्याचंही स्पष्ट केलं होतं. तरीही काही माध्यमांनी दिशाला स्वतःला संपवल्याचं सांगितलं. त्यामुळं त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी ओझा यांच्याकडून करण्यात आली आहे. दिशाच्या हत्येनंतर पोलिसांनी वेळोवेळी वेगवेगळ्या कहाण्या रचल्याचाही आरोप ओझा यांनी केलाय. चौदाव्या माळ्यावरून कुणी पडलं तर ती व्यक्ती बिल्डिंग शेजारी पडते. या प्रकरणात मात्र दिशा पंचवीस फूट लांब पडली होती. हे शक्य नाही. मृत्यूनंतर रस्त्यावरील दिशाचा मृतदेह रुग्णालयात नेल्यानंतर पोलिसांनी तिच्या पालकांना माहिती दिली. दिशाला उचलून आणलं तरी कोणाच्याही शर्टला रक्ताचे डाग दिसले नाहीत. इमारतीच्या परिसरातही रक्ताचे डाग नव्हते. त्यानंतर हत्येची कहाणी बदलली. त्यात मल्टिपल ऑर्गन डॅमेज दाखवलं गेलं. मात्र पोलिसांनी ही कहाणी पोस्टमॉर्टम नंतर रचली. त्यातून त्यांचं बिंग उघड पडलंय. त्यामुळं या प्रकरणात स्पेशल एन्क्वायरी टीम म्हणजेच ए सी टी स्थापन करावी. त्यात Sameer Wankhede, C B I, E D, Maharashtra police अधिकारी, एन I एच्या अधिकाऱ्यांचा समावेश करावा अशी मागणी आपण याचिकेत केल्याचं सतीश सालियान यांचे वकील ओझा यांनी सांगितलंय. राजकीय वर्तुळातून आरोप प्रत्यारोप होऊ लागल्यानंतर दिशाचं प्रकरण शांत करणं तत्कालीन सत्ताधाऱ्यांना गरजेचं होतं. त्यासाठी किशोरी पेडणेकर यांनी सतीश सालियन यांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की या सर्व राजकीय राड्यात मुलीची बदनामी होते, ते टाळण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतो. त्यानंतर त्यांनीच एफ I R दाखल केली आणि दिशाच्या वडिलांची सही घेतली. त्यानंतर राणे पितापुत्रांना नोटीस बजावण्यात आली असाही आरोप ओझा यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान अधिवेशनात मंत्री नितेश राणे यांनी अत्याचाराच्या गुन्ह्यात आरोपीला अटक करून तपास करणं गरजेचं असल्याचं म्हटलं होतं. त्याबाबतही ॲडव्होकेट nilesh oza यांनी कायदेशीर माहिती दिली आहे. जेव्हा दखलपात्र गुन्ह्याची केस येते, खास करून अत्याचाराची, त्यावेळी पोलिसांनी पहिला गुन्हा नोंद करणं अपेक्षित आहे, नंतरच तपास केला पाहिजे. या प्रकरणात तर अत्याचार आणि हत्या असे दोन्ही गुन्हे आहेत. असं असतानाही पोलिसांनी नियमांचं पालन केलं नाही. त्यामुळं संबंधित पोलिसांवर एकशे सहासष्ट ए महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस दोन आणि कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ शकते असंही ओझा यांचं म्हणणं आहे. आता दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंना अटक करून त्यांची चौकशी करण्याची मागणी जोर धरते. त्यामुळं आता हायकोर्ट याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात आदित्य ठाकरेंची चौकशी होऊ शकते का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.